चोचीमधला घास व्हावी कविता, पहिला आणि शेवटचा श्वास व्हावी कविता. आपण फक्त इथं कविता ऐकणार आहोत. या कविता आणि हा तरी आम्ही बोलू नये हा कार्यक्रम कुठल्याही विचारधारेत, कुठल्याही गटातटात किंवा एका विशिष्ट जातीत अडकवलेला नाही, अडकत नाही. इथं माणूस हा केंद्रबिंदू आहे. तेव्हा कार्यक्रम संपल्यानंतर एखाद्यानं कोणी मला म्हणू नये की आमच्या अण्णाभाऊची कविता झाली नाही, आमच्या यांची कविता झाली नाही, आमच्या त्यांची कविता झाली नाही. तर मला असं वाटतं कवितेकडं फक्त कविता म्हणून पहा. महापुरुष हे मिरवण्यासाठी नसून गिरवण्यासाठी असतात. त्याचं नाव म्हणजे देश आमचा देव नाही देह आहे. जेव्हा देशाला आपण देह समजतो तेव्हा ही संकल्पना पूर्णपणे बदललेली असते. आपण स्वतःकडे माणूस म्हणून पाहू लागतो. त्याच कार्यक्रमाचं हे नाव म्हणजे देश आमचा देव नाही देह आहे तरी आम्ही बोलू नये. धन्यवाद. या तरी आम्ही बोलू नयेचा पहिला कवी मी पेश करतोय रवींद्र कांबळे याला.
संवाद आता मागतो संवाद आता, टाळतो मी वाद आता. मागतो संवाद आता, टाळतो मी वाद आता. माणसाच्या अंतराला घालतो मी साद आता. मानतो ना धर्म जाती, मानतो ना धर्म जाती, राहतो निर्वाद आता. पांगलेल्या माणसांना जोडतो आल्हाद आता, जोडतो आल्हाद आता. नमस्कार, मी रवींद्र कांबळे. नमस्कार, मी रवींद्र कांबळे आपणासमोर माझी एक रचना सादर करतो. आग होती व्यक्त झाली काळजाची, आग होती व्यक्त झाली काळजाची, वेदना ही माय माझ्या लेखनाची, वेदना ही माय माझ्या लेखनाची. आग होती व्यक्त झाली काळजाची, वेदना ही माय माझ्या लेखनाची. स्वागताला भीत नाही संकटानो, स्वागताला भीत नाही संकटानो, एवढी केली तयारी मी मनाची, एवढी केली तयारी मी मनाची. मनगटाला एवढा ह्या जोर आहे, मनगटाला एवढा ह्या जोर आहे, बांधते राखी बहीणच दुश्मनाची, बांधते राखी बहीणच दुश्मनाची. मीपणाचा रोग इतका वाढला की, मीपणाचा रोग इतका वाढला की, ढाल मी घेऊन आहे संयमांची, ढाल मी घेऊन आहे संयमांची. वागताना नम्र व्हावे एवढे की, वागताना नम्र व्हावे एवढे की, झोप उडली पाहिजे त्या निंदकांची, झोप उडली पाहिजे त्या निंदकांची. मी सुखाचा मार्ग माझा शोधताना, मी सुखाचा मार्ग माझा शोधताना, भेटली मज तत्व सारी गौतमाची, भेटली मज तत्व सारी गौतमाची, भेटली मज तत्व सारी गौतमाची. धन्यवाद.
खूप सुंदर.
कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे संघर्ष. कवितेचं शीर्षक आहे संघर्ष. मानवतेची करुणा, मानवतेची करुणा अंगीकारणारा, मानवतेची करुणा अंगीकारणारा कधीच करणार नाही हत्या. मानवतेची करुणा अंगीकारणारा कधीच करणार नाही हत्या. आणि लोकशाहीचा संघर्ष जाणणारा अरे कधीच करणार नाही आत्महत्या, अरे कधीच करणार नाही आत्महत्या. जिजाऊंचा आदर्श घेऊन ज्यांनी सावित्रीला समजून घेतलं पाहिजे, जिजाऊंचा आदर्श घेऊन ज्यांनी सावित्रीला समजून घेतलं पाहिजे, त्या मुरुया बनून फिरतात जेजुरीच्या गडावर. जिजाऊंचा आदर्श घेऊन ज्यांनी सावित्रीला समजून घेतलं पाहिजे, त्या मुरुया बनून फिरतात जेजुरीच्या गडावर. म्हणून आजचा शिवाजी, आजचा ज्योतिबा नोटा उधळतोय, शिट्ट्या मारतोय तमाशाच्या फडावर.
हेलपाट मारून पायाचं सालपाट गेलं, हेलपाट मारून पायाचं सालपाट गेलं, टाळ फुटला, ऊर फुटला, डोळं मिटलं, धोतर पिटलं, पण विठ्ठल काही पावलाच नाही, पण विठ्ठल काही पावलाच नाही. ज्याने पंढरीच्या गाभाऱ्यातल्या अंधारात बुद्धच चोरला, तो पंढरीचा चोर अजून गावलाच नाही, तो पंढरीचा चोर अजून गावलाच नाही. वर्गाबाहेर बसणाऱ्यानं संविधान लिहिलं, वर्गाबाहेर बसणाऱ्यानं संविधान लिहिलं म्हणून संविधान वर्गाच्या आत शिकवायचं नाही. वर्गाबाहेर बसणाऱ्यानं संविधान लिहिलं म्हणून संविधान वर्गाच्या आत शिकवायचं नाही. अरे ही असली कसली शाळा आहे, अरे अरे ही असली कसली शाळा आहे. फळ्यासारखा इथं माणसांच्या मनाचा रंग सुद्धा काळा आहे. अरे फळ्यासारखा माणसांच्या मनाचा इथं रंग सुद्धा काळा आहे. रस्त्यावर पडलेला खड्डा आणि बुजवलेला खड्डा, रस्त्यावर पडलेला खड्डा आणि बुजवलेला खड्डा यापेक्षा सेल्फीत घ्या पाण्या वाचून काजाला आणि मातीला पडलेल्या भेगा, यापेक्षा सेल्फीत घ्या पाण्या वाचून काजाला आणि मातीला पडलेल्या भेगा. अरे सरकार ढेरपोट्यांचं असलं तरी देश कष्टकऱ्यांचा आहे. रामदेव बाबा, पोटाची भूक मिटवण्यासाठी एखादा तरी शिकवाना योगा. निवडणुकीच्या बूथवर युथला भेळ भत्ता देऊन सत्ता मिळवली जाते. निवडणुकीच्या बूथवर युथला भेळ भत्ता देऊन सत्ता मिळवली जाते आणि बाटलीसाठी वाटली जाते रोकड, आणि बाटलीसाठी वाटली जाते रोकड. सत्तेच्या कत्तलखान्यात रोज कत्तल होते. लोकशाही झाली आहे बळीचं बोकड आणि डार्विनचा सिद्धांत सुद्धा उलटा झाला, माणसाचं पुन्हा झालं आहे माकड. काशीबाईनं पिंगा घातला, काशीबाईनं पिंगा घातला म्हणून अनेकांच्या मेंदूतल्या जातीच्या किड्यानं दंगा केला. काशीबाईनं पिंगा घातला म्हणून अनेकांच्या मेंदूतल्या जातीच्या किड्यानं दंगा केला. अरे पद्मावतीच्या दशक्रियेचं जेवण जेवता जेवता संस्कृतीचे कपडे काढून लोकशाहीवरती बलात्कार करण्यासाठी सारा समाज नंगा केला, सारा समाज नंगा केला. दगड मारून जाळपोळ करून दंगल घडवता येते, दगड मारून जाळपोळ करून दंगल घडवता येते, पण माणूस घडवता येत नाही. दगड मारून जाळपोळ करून दंगल घडवता येते, पण माणूस घडवता येत नाही. ज्यांच्या विचारांचा पायाच मजबूत नसतो त्यांना क्रांतीचा कळस चढवता येत नाही, त्यांना क्रांतीचा कळस चढवता येत नाही. पोट तिडकीने कविता ओरडू ओरडू पोट भरत नाही, पोट तिडकीने कविता ओरडू ओरडू पोट भरत नाही, चूल पेटत नाही आणि भाषण करून नाही मिळत राशन, आणि भाषण करून नाही मिळत राशन. जेव्हा शासनच करतं शोषण तेव्हा शासनाला काय करावं शासन, तेव्हा शासनाला काय करावं शासन.
राजकारणात समाजकारण, समाजकारणात राजकारण, राजकारणात समाजकारण, समाजकारणात राजकारण, सारी सारी गजगज नुसतंच झालंय गजकरण, सारी सारी गजगज नुसतंच झालंय गजकरण. काल फक्त लोकशाहीचा होता, आज लोकशाही टिकवण्याचा प्रश्न आहे. काल फक्त लोकशाहीचा होता, आज लोकशाही टिकवण्याचा प्रश्न आहे. म्हणून माझ्या कवितेच्या सुरुवातीला मानवतेची करुणा आणि लोकशाहीचा संघर्ष आहे, लोकशाहीचा संघर्ष आहे. धन्यवाद.
माणूस. आपण दोघांनी मिळून उठायचं, माझं तुझं न करता सारी कामं करायची, मी स्वयंपाक करत जाईन. आपण दोघांनी मिळून उठायचं, माझं तुझं न करता सारी कामं करायची, मी स्वयंपाक करत जाईन. तू स्त्री असल्याचा समाज आव्हानात मध्ये मध्ये घुटमळायचं नाही. आपला एखादा बबडी बबड्या असेल, आपला एखादा बबडी बबड्या असेल, त्याचं अंघोळ धुणं पाणी मीच करणार, तू धन्यवाद म्हणायचं नाही. आपला एखादा बबडी बबड्या असेल, त्याचं अंघोळ धुणं पाणी मीच करणार, तू धन्यवाद म्हणायचं नाही. वेडे तो तुझा नाही आपला आहे. मी दमल्यावर तू माझे पाय दाबत जा, तू दमल्यावर मी तुझे पाय दाबत जाईन. मी दमल्यावर तू माझे पाय दाबत जा, तू दमल्यावर मी तुझे पाय दाबत जाईन. पण तूही दमत जा सहनशीलता सोडून. लग्नानंतर तू तुझं नाव आडनाव बदलायचं नाही. लग्नानंतर तू तुझं नाव आडनाव बदलायचं नाही. तू सासरी राहायचं नाही, मी माहेरी राहणार नाही. लग्नानंतर तू तुझं नाव आडनाव बदलायचं नाही, तू सासरी राहायचं नाही, मी माहेरी राहणार नाही. तुझ्या आणि माझ्या आई वडिलांना घेऊन आसरा असणाऱ्या घरी आपण राहायचं. तू सुई हो, मी धागा होतो. मी सुई होतो, तू धागा हो. तू सुई हो, मी धागा होतो. मी सुई होतो, तू धागा हो. पितृसत्तेच्या साड्या फाडून समतेची गोधडी आपण शिवू. तू सुई हो, मी धागा होतो. मी सुई होतो, तू धागा हो. पितृसत्तेच्या साड्या फाडून समतेची गोधडी आपण शिवू. तुझ्या मैत्रिणींसारखं तुझ्या मित्रांनाही खुशाल घरी आण, आपला सोन्यासारखा संसार दाखवायला. तुझ्या मैत्रिणींसारखं तुझ्या मित्रांनाही खुशाल घरी आण, आपला सोन्यासारखा संसार दाखवायला. मी चहा घेऊन तयार असेनच, तेव्हा ते आपापसात मला बायकी बायल्या अशा बिरुदावल्या लावतील आणि तुला गडी पुरुषी अशा पदव्या देतील. भिवू नकोस, घाबरू नकोस, तेव्हाच आपलं माणूस पण सिद्ध होईल, तेव्हाच आपलं माणूस पण सिद्ध होईल.
नांदेड. कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे वैचारिक प्रदूषण. कवितेचं शीर्षक आहे वैचारिक प्रदूषण.
सहिष्णू विरुद्ध असहिष्णुतेच्या मुद्द्यावर, सहिष्णू सहिष्णू विरुद्ध असहिष्णुतेच्या मुद्द्यावर घासाघासी होताना घुसळण होते समाजाची. सहिष्णू विरुद्ध असहिष्णुतेच्या मुद्द्यावर घासाघासी होताना घुसळण होते समाजाची आणि लोट उठतायत घातक धुरांचे उंच नळकांड्याविना. आणि आणि लोट उठतायत घातक धुरांचे उंच नळकांड्याविना. इथं दगावताहेत माणसे, इथं दगावताहेत माणसे विषारी विचारांचे बळी ठरून आणि मारले जात आहेत अनेक अखलाक आवडीचं खाण्या वाचून. आणि मारले जात आहेत अनेक अखलाक आवडीचं खाण्या वाचून. इथं इथं काळं फासलं जाते, इथं काळं फासलं जाते माझ्या बहिणीच्या तोंडाला. इथं इथं काळं फासलं जाते माझ्या बहिणीच्या तोंडाला अपशब्द आणि चारित्र्यावर शिंतोडे उडून, अपशब्द आणि चारित्र्यावर शिंतोडे उडून इथंच घडतायत रोज, इथंच इथंच घडतायत रोज विकृती विचारांच्या कतला आणि पाजळतोय प्रत्येक जण आपली अक्कल स्वतःला सिद्ध करण्यासाठी. आणि आणि पाजळतोय प्रत्येक जण आपली अक्कल स्वतःला सिद्ध करण्यासाठी. वार वार होताय तिथे, वार वार होताय तिथे धर्म आणि संस्कृतीच्या नावावर. वार वार होताय तिथे धर्म आणि संस्कृतीच्या नावावर एकमेकांना भोसकून मारण्यासाठी, आपली तीच परंपरा शुद्ध हे पटवून सांगण्यासाठी.
हॅलो, येतोय आवाज? नमस्कार, मी डॉक्टर स्वप्नील छायाविलास चौधरी तुमच्या समोर कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे चल दंगल समजून घेऊ. चल दंगल समजून घेऊ. आदेश आले अफवा आल्या, आदेश आले अफवा आल्या, रंगेबिरंगी झेंडे आले, दगडासोबत धोंडे आले, कळपा कळपान गेंडे आले, धर्मासाठी कडवे आले, मग धर्मासाठी कडवे आले, वोटिंगसाठी भडवे आले, दंगल पेटली. धर्मासाठी कडवे आले, वोटिंगसाठी भडवे आले, दंगल पेटली, घर पेटले, हलक्या मेंदूचे पेटून उठले, गाड्या फोडल्या, काचा तोडल्या, यात माणसांचं मरण झालं. गाड्या तोडल्या, काचा फोडल्या, यात माणसांचं मरण झालं. ब्रेकिंग न्यूजला कारण झालं. मग पत्रकार घटनेच्या खोलात गेले, मग पत्रकार घटनेच्या खोलात गेले, घटनास्थळीचे जेलात गेले. त्यांना जामीन द्यायला आलं कोण? त्यांना जामीन द्यायला आलं कोण? झेंड्यावाले का धर्मावाले? आले माय बाप आणि भाऊ. चाल दंगल समजून घेऊ, खरं खोट तपासून पाहू.
हे जे काल झालं, हे जे काल झालं त्यात गरीबाचं हाल झालं. पोलिसांना हुडकली, पोलिसांना हुडकली, त्यात आपली पोरं अडकली. मग पोलीस स्टेशनात गाड्या आला, पेटवणारा भाड्या आला, त्यांची आपापसात मीटिंग झाली. मग पोलीस स्टेशनात गाड्या आला, पेटवणारा भाड्या आला, आपापसात मीटिंग झाली, एकमेकाची सेटिंग झाली, पैशानं कोंडी फुटली, पुढाऱ्यांची पोरं सुटली. पैशानं कोंडी फुटली, पुढाऱ्यांची पोरं सुटली. असं सारं घडतं भाऊ दंगलीच्या भोवताल, असं सगळं घडतं भाऊ दंगलीच्या भोवताल. पुढाऱ्यांची पोरं सुटली, आपली भाकरीसाठी मौताल. आता रोज त्यांच्या ढुंगणावर कच्चून दंडे पडतात, आता रोज त्यांच्या ढुंगणावर कच्चून दंडे पडतात. चेल्यांची चेले सुटली, आपली वर्षानुवर्ष सडतात. असं सगळं होतं भाऊ, चाल दंगल समजून घेऊ, खरं खोटं तपासून पाहू. अरे थोडं तरी समजून घ्या, अरे थोडं तरी समजून घ्या, महापुरुष उमजून घ्या. खोटं नाटक सांगून भिडे तू सॉरी किडे तुम्हाला पेटवतो, खोटं नाटक सांगून किडे तुम्हाला पेटवतो, एक दोन बोटे दंगलीमध्ये पाठवतो. अरे खोटं नाटक सांगून किडे तुम्हाला पेटवतो, एक दोन बोटे दंगलीमध्ये पाठवतो. शिवराय भीमराय वाटणी करतात, अरे शिवराय भीमराय वाटणी करतात, तुमच्या मेंदूची छाटणी करतात. वाचण्यापासून दूर ठेवून, अरे वाचण्यापासून दूर ठेवून नाचण्यामध्ये अडकवतात, वाचण्यापासून दूर ठेवून नाचण्यामध्ये अडकवतात. गोध्रा कांड सहानापूर मग भीमा कोरेगावही घडवतात. पण आम्हीच साले भिकार चोट, पण आम्हीच साले भिकार चोट, विसरून जातो भूक पोट, त्यांचं ऐकत बसतो, दंगलीत घुसतो आणि फुकटचं फसतो. अरे आता कधी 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 सांगा सुधारणार आमचे लोक, अरे कधी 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 सांगा सुधारणार आमचे लोक, कधी येणार आमच्या धडावरती आमचं डोकं. दंगलीत पडणंच आम्ही आता सोडलं पाहिजे, दंगलीत पडणंच आम्ही आता सोडलं पाहिजे. आधी पेटवणाऱ्याला जोडलं पाहिजे, जातीपातीला गाडलं पाहिजे. शिवराय आपले भीमराय आपले, शिवराय आपले भीमराय आपले, आपण सगळे भाऊ भाऊ, शिवराय आपले, भीमराय आपले, आपण सगळे भाऊ भाऊ. चल भारतीय नागरिक होऊ, संविधानाला समजून घेऊ. शिवराय आपले, भीमराय आपले, आपण सगळे भाऊ भाऊ. चल संविधान समजून घेऊ, भारतीय नागरिक होऊ. अत्तदीप भवसूत्र, अत्तदीप भवसूत्र तथागताच समजून घेऊ. चल दंगलीला फुल स्टॉप देऊ, चल दंगलीला फुल स्टॉप देऊ, चल दंगलीला फुल स्टॉप देऊ. मनपूर्वक धन्यवाद.
राष्ट्रद्रोही आणि राष्ट्रभक्त ठरवणाऱ्यांनी प्रतिगाम्यांची एक टोळी बनवली आहे. या प्रतिगाम्यांच्याच टोळीनं अगदी ओळी ओळीनं ठार केलं ज्यांना गोळीनं. या प्रतिगाम्यांच्या टोळीनं अगदी ओळी ओळीनं ठार केलं ज्यांना गोळीनं, त्यांचे विचार मात्र ते मारू शकले नाहीत. कसे असे तरी आम्ही बोलू नयेचा पुढचा कवी सागर काकडे.
अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनांच्या जवळजवळ पाच ते सहा अध्यक्षांनी या कार्यक्रमाबद्दल जाहीर स्टेजवरती चांगलं बोललं, याची चांगली समीक्षा केली, हे आमचं यश आहे. मी आमंत्रित करतोय रमणी बबिता आकाश.
मरत असलेल्या आणि इथनं पुढेही मरणाऱ्या निर्भयांसाठी. कवितेचं शीर्षक रित ताटपण. मी रमणी बबिता आकाश कविता सादर करते, रित ताटपण. आज मी आज मी बलात्काराच्या बाजूनं उभं राहावं म्हणतीये. आज मी बलात्काराच्या बाजूनं उभं राहावं म्हणतीये, बलात्कारालाही अंजरून गोंजारावं म्हणतीये. आज मी बलात्काराच्या बाजूनं उभं राहावं म्हणतीये, बलात्कारालाही अंजरून गोंजारावं म्हणतीये, कारण सध्या तरी तोच मला माझा यत्र तत्र सर्वत्रचा प्रांत व्यापणारा दिसतोय. कारण सध्या तरी तोच मला माझा यत्र तत्र सर्वत्रचा प्रांत व्यापणारा दिसतोय. होतो ना मग व्यापक तो माझा सखा, होतो ना मग व्यापक तो माझा सखा, पाठराख्याच्या नावामागचा योनी भुखा, रस्त्यानं चालणारी ती कोणीही असो, तिच्यासाठी ताठरलेल्यांचा तो लिंग जथ्था. माहीत असतं रे बलात्कार्यालाही, माहीत असतं रे बलात्कार्यालाही कसं पोहोचवावं आपल्या लिंगाचं एक टोक त्या तिच्या आदिम नाळेच्या टोकाशी. म्हणूनच तर हे नराधमा तुझे चाळे चालू होतात केवळ त्या भोकाशी. काहीतरी संबंध असतो का या संभोगाचा त्या संभोगाशी? काहीतरी संबंध असतो का या संभोगाचा त्या संभोगाशी? कैकांवर चढलास तरी हे आधाशी पण उपाशी.
भोक म्हणाले म्हणून अंगावर आला का हा शब्द तुमच्या? सांगा ना, भोक म्हणाले म्हणून अंगावर आला का हा शब्द तुमच्या? त्यांना तर तिथंच शिरायचं असतं ना, आणि शिव्या देताना उद्धारही त्याचाच तर करताना. मग स्त्री म्हणून वापरला मी हा शब्द तर का पचत नाही तुम्हाला? झाकलेल्या पायांमध्ये, झाकलेल्या पायांमध्ये, अंगभर कपड्यांमध्ये बलात्काराच्या नजरेला तीच दिसते. वयवर्ष नुकतीच जन्मलेली ती, ते मरणाला टेकलेली ती, तिच्यातली ही केवळ तीच हवी असते. रोज ऐकतो, रोज वाचतो कुठेतरी आपण, रोज ऐकतो, रोज वाचतो कुठेतरी आपण, कोणीतरी कोणावर तरी बलात्कार केला. रोज वाचतो, रोज ऐकतो कुठेतरी आपण, कोणीतरी कोणाचा असाही म्हणे सत्कार केला. रोज वाचतो, रोज ऐकतो कुठेतरी आपण, कोणीतरी कोणावर तरी बलात्कार केला. रोज वाचतो, रोज ऐकतो कुठेतरी आपण, कोणीतरी कोणाचा असाही म्हणे सत्कार केला. पण बलात्काराचा सत्कार करणाऱ्या लिंगाच्या घुसमटलेपणाची बातमी होत नसते मित्रा. बलात्काराचा सत्कार करणाऱ्या लिंगाच्या घुसमटलेपणाची बातमी होत नसते मित्रा. आणि त्या लिंगाच्या घुसमटलेपणाचीही नाही. घुसमटलेपणच म्हणायला हवं ना ते. असं अचानक कुणावर तरी चढू वाटतं म्हणे, असं अचानक कुणावर तरी चढू वाटतं म्हणे, असं अचानक पेटून असलेलं ते कॅथर्सिस असतं म्हणे. आणि ती एकटीच असते, ती एकटीच असते हे सगळं तिच्यामध्ये घेणारी. मग बरोबर आहे मित्रा तुझं, मग बरोबर आहे मित्रा तुझं, चूक तिची आहे, ती कमी पडते, ती कमी पडते तुझ्या एकाच लिंगाचे दशावतार सहन करायला. नशीब, नशीब काही मिनिटाच्या सीसॉच्या खेळानंतर ते तप्त लिंग लोखंड हलकं होतं. नशीब काही मिनिटाच्या सीसॉच्या खेळानंतर ते तप्त लिंग लोखंड हलकं होतं. आणि बलात्कार पीडितेचं योनी गर्भ तुझ्या भावी शुक्राणूंनी भरलेलं मडकं होतं. आणि रिते होतात माझे हे वाहणारे डोळे आणि शांत होतात हे शंड हात.
की कविता सादर झाल्यानंतर सभागृहाचा आणि प्रेक्षकांचा एक माहोल वेगळा होऊन जातो. परंतु त्यावर मी एवढंच म्हणेन की स्त्रीच्या वाट्याला बाळंतपण आल्यानंतर पुरुषाच्या वाट्याला स्तनपान आलं असतं तर निसर्गाने ही जर किमिया केली असती तर फार बरं झालं असतं. त्याच्याही पलीकडचा जाऊन विचार सांगणारी ही कवयित्री जेव्हा ती कविता लिहू पाहते त्यावेळेला साहित्याला एक वेगळी भाषा आणि वेगळं काहीतरी कानावर पडल्यानंतर सुद्धा हा कार्यक्रम उंचीला एवढ्यासाठीच जातो की इथं वेगळेपण जपण्याचं काम या कार्यक्रमाने केलेलं आहे.
सारे धर्मग्रंथ वाचले, सारे धर्मग्रंथ वाचले, पान चाळताना फक्त एवढी चूक झाली, बोटाला जिभेवर न्यावं लागलं. मी धर्माला थुपका लावला आणि माणूस झालो. फार विचार करत बसला तुम्ही. परवा घर रंगवताना रंगांचीच फार भीती वाटली मला. परवा घर रंगवताना रंगांचीच फार भीती वाटली मला. लोक हरामी घराचा रंग बघून माणसाची जात ठरवतात, म्हणून मी अख्खं घरच पांढरं शुभ्र केलं. मी जातीला चुना लावला आणि माणसात आलो. कविता सादर करतोय कांबळे. आता हा कांबळेला कुठली जात नाही, कुठला धर्म नाही. हा कांबळे म्हणजे केवळ भारतीय आहे. प्रत्येक भारतीयामध्ये हा कांबळे आहे. असा कांबळे जिवंत आहे म्हणून चळवळी जिवंत आहेत. आणि